जर तुम्ही 90च्या दशकात जन्मलेले असाल तर तुम्हाला माहीतच असेल की शाळेबाहेर वेगवेगळ्या प्रकारचा खाऊ आपल्याला मिळायचा आणि त्यामध्ये वेगवेगळे खाण्याचे पदार्थ असायचे जे आपल्या सगळ्यांचेच खूप आवडीचे असायचे. त्यातलाच एक खाऊ म्हणजे लाल गुलाब जामुन. हे रसरशीत लाल गुलाब जामुन तुम्हाला तसेच्या तसेच चव देणार. तर चला आज आपण बघणार आहोत शाळेबाहेर मिळणारे लाल गुलाब जामुन. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली हाईपचं ऑप्शन आहे, ते नक्कीच दाबा. तर आता गुलाब जामुन बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे 1 वाटी तांदूळ आणि पाव वाटी उडदाची डाळ. तांदूळ तुम्ही कोणत्याही प्रकारचा घेऊ शकता. सेम आकाराची वाटी घ्यायची आणि त्या वाटीने 1 वाटी तांदूळ आणि पाव वाटी उडदाची डाळ घ्यायची. ही डाळ आणि तांदूळ एकत्र करून स्वच्छ धुवून घ्यायचे. 90च्या दशकात मिळणारे सगळे पदार्थ आता खूप कमी पाहायला मिळतात, पण कधीतरी असं घरच्या घरी आपण एखादा पदार्थ बनवला तर सगळ्या आठवणी ताज्या होतात. ह्यातलं हे पांढरं पाणी निघेपर्यंत एकदम स्वच्छ असे हे डाळ तांदूळ मी 4-5 पाण्यात धुवून घेतलेत. त्यानंतर ह्यात थोडं डाळ तांदूळ बुडेल इतकं पाणी घालायचं आणि साधारण 5 ते 6 तासासाठी भिजवून घ्यायचं. तांदूळ घेताना तुम्ही कोणताही घेऊ शकता, पण तो जुना घ्या, एकदम नवीन तांदूळ घेऊ नका. आता हे आपण भिजवून घेऊया 5 ते 6 तासासाठी. 5 तासानंतर हे तांदूळ आणि डाळ छान भिजलेले आहेत, मस्त फुललेले आहेत. तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर 3 ताससुद्धा पुरेसे होतात हे भिजण्यासाठी, किंवा 2.5 तास भिजवलं तरीही चालेल. आता ह्यातलं सगळं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर ही डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक अशी वाटून घ्यायचे. वाटताना पाणी घालू नका, पण गरज वाटली हलकीशी तर घालू शकता. हे पहा, यात साधारण 2-3 चमचे पाणी राहिलेलं तेवढंच पाणी मी यात घातलेलं आहे. आता हे एकदम बारीक असं वाटून घेऊया. वाटल्यानंतर तुम्ही पाहू शकता असं एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. तांदळाच्या आणि डाळीचे जराही त्यात कण राहायला नको. तर हे पहा, असं हे तुम्हाला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. डोस्यासाठी जसं बॅटर तयार करतो तेवढंही पातळ नकोय, तुम्हाला एकदम घट्टच ठेवायचं आहे. तर आता हे आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. हे पीठ बाजूला करून ठेवूया, तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी. ज्या वाटीने मी डाळ आणि तांदूळ मोजून घेतलेलं त्याच वाटीने समप्रमाणात साखर आणि पाणी घेतलेलं आहे. तर पाणी मी अजून पाव वाटी ह्यात घातलेलं आहे, म्हणजे पूर्ण 1.25 वाटी पाणी 1 वाटी साखर असं प्रमाण मी घेतलेलं आहे. आता हे गॅसवर ठेवायचं आणि सतत ढवळत राहायचं. गॅस मोठी ठेवून ही साखर विरघळवून घ्यायची. साखर पूर्णपणे विरघळली की गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करायची आणि सतत ढवळत हे एकतारी पाक तयार करून घ्यायचं. पाक तयार होतोय तोपर्यंत आपण पिठामध्ये 2-3 पदार्थ घालूया. फक्त मी असं थोडं एखाद मिनिट चांगलं फेटून घेते एकाच डिरेक्शनने. मिश्रण फेटून झालं की त्यात घालूया 1 छोटा चमचाभर खायचा सोडा.
आणि 2 चिमूट खायचा रंग, लाल रंग मी इथे घेतलेला आहे. जर तुम्हाला हा रंग घालायचा नसेल तर ह्या जागी तुम्ही बीटचं थोडंसं रस घालू शकता, 1-1.5 चमचा, जेवढा रंग तुम्हाला हवा आहे त्यानुसार. सोडा आणि खायचा रंग दोन्ही हळूवारपणे ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. जास्त पटापट मिक्स करायचं नाही, हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं. बॅटरचा रंग आणि कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अशा पद्धतीचं हे बॅटर असलं पाहिजे. आता हे गुलाब जामुन बनवण्यासाठी तयार आहे. इथे आपला पाकसुद्धा तयार झालाय. दोन्ही बोटांनी हा पाक चेक करून पाहायचा, तर यातून एक तार निघाली पाहिजे, म्हणजे पाक तयार आहे. पाक एकदम छान चिकट असा तयार झालाय, एकतरी पाक. तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. गुलाबजाम तळण्यासाठी तेल मी इथे मीडियम गरम केलंय, जास्त गरम सुद्धा नको किंवा कमी सुद्धा नको. आता यात हे बॅटर जे आहे ते चमच्याच्या मदतीने किंवा हाताच्या मदतीने असे छोटे छोटे गोळे करून ह्यात घालायचे आणि मस्त डीप फ्राय करून घ्यायचे. तेलात गुलाबजाम सोडल्यानंतर ते लगेच हलवायचे नाही, जराही हात लावायचा नाही. आपोआपच ते तेलाच्या वर तरंगायला लागतील जेव्हा ते खालून चांगले फ्राय होतील. गुलाबजामला तुम्हाला दिसत असेल वरून छान जाळीसुद्धा आलेली आहे, म्हणजे यात पाकसुद्धा चांगला शिरेल. त्यानंतर दुसरी गोष्ट ही की हे गुलाबजाम तळताना जराही तुम्हाला मोठ्या गॅसवर तळायचे नाहीये. जर मोठ्या गॅसवर तळलेत तर 100% हे आतून कच्चे राहणारच आणि मग ह्याची चव जी आहे ती एकदम बेकार लागेल. कच्चे राहिले तर मग ते एकदम खाताना पिठासारखे लागतील आणि त्यात पाकसुद्धा शोषून घेतला जात नाही. त्यामुळे एकदम बारीक गॅसवर छान आतून क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. जेव्हा आपल्याला वाटेल की या गुलाबजामच्या वरून तेलाचे बुडबुडे कमी झालेत म्हणजे ते आतून पूर्णपणे चांगले फ्राय झालेले आहेत, मग काढायचे आणि गरम गरम पाकामध्ये गुलाबजाम लगेच घालायचे. जर तुम्ही थंड पाकामध्ये गुलाबजाम घातले तर पाक पटकन शोषून घेणार नाही, त्यामुळे एकदम गरम गरम पाकामध्ये हे गुलाबजाम आपल्याला घालायचे आहेत. आता ते घातलेले गुलाबजाम पाक शोषून घेतात तोपर्यंत आपण इथे दुसरे गुलाबजाम सुद्धा तळून घेऊया. अशाच पद्धतीने एक बॅच झाली की मग ती आधीची बॅच जी घातलेली असते पाकामध्ये ती काढायची आणि दुसरी बॅच परत पाकामध्ये घालायची. असं करत करत तुम्हाला सगळे गुलाबजामुन तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजेच गरम पाकामध्ये 4 ते 5 मिनिटसाठी गुलाबजाम ठेवायचे आहेत. तर आता हे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान रसरशीत झालेले आहेत आणि रंगसुद्धा सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीने सगळे गुलाबजाम मी तयार करून घेणार आहे. जर गुलाबजाम तळता तळता पाक थंड झाला तर पुन्हा हलका तो गरम करून घ्यायचा आणि त्यात हे गुलाबजाम घालायचे. थंड पाकामध्ये जराही घालायचं नाही. पाकामध्ये घातल्यानंतर सुद्धा हे गुलाबजाम छान कुरकुरीत असे राहतात, तर खायलाही खूप छान लागतात. म्हणजे आठवडाभर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये हे ठेवू शकता.
अशा पद्धतीने सगळे मी इथे बनवून घेणार आहे. तर हे बनवता बनवता 90च्या दशकातली आठवण नक्कीच येते. शाळेबाहेर मिळणारे हे रसरशीत गोड गुलाब जामुन तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. तर हे पहा, मस्त असे आतून रसरशीत झालेत, आतून कच्चे नाही आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा. वरून हवी तर तुम्ही थोडीशी साखर घालू शकता आणि मिक्स करून घ्या. लहान मुलांना तुम्ही अशा पद्धतीने बनवून देऊ शकता आणि तुम्हीही ह्याचा स्वाद घेऊ शकता. तर एका बरणीमध्ये मी हे गुलाबजाम भरून ठेवणार आहे. आठवडाभर तुम्ही आरामात हे खाऊ शकता. 2 दिवसापेक्षा जास्त दिवस हे नक्कीच तुमच्या घरात राहणार नाहीत, इतके चविष्ट होतात. तर नक्कीच बनवा आणि लहान मुलांना सुद्धा खायला द्या. आणि जर माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली हाईपचं ऑप्शन आहे ते दाबायला विसरू नका. भेटूया एका अशाच वेगळ्या रेसिपीसोबत एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.